सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील अनेक लोकांच्या समस्या आणि अडीअडचणी सोडविण्यासाठी शिवसेनेच्या नेत्या आणि जिल्हा परिषद सदस्या सौ शैला गोडसे सध्या अनेक वाड्या वस्त्यांवर जाऊन नागरिकांना भेट देऊन त्यांच्या समस्या जाणून घेत असल्याने नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे. जिल्हा परिषद सदस्य म्हणून केलेले उल्लेखनीय कार्य पाहून शिवसेना पक्षात प्रवेश करताच अल्पावधीतच शैलाताई गोडसे यांच्यावर जिल्हा महिला संघटक म्हणून पूर्ण जबाबदारी सोपवण्यात आली आहे. तसेच पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाच्या शिवसेना पक्षाकडून संभाव्य उमेदवार म्हणूनही त्यांच्याकडे पाहिले जात आहे. या पार्श्वभूमीवर शैलाताई यांनी झंझावती गावभेट दौरा सुरू करून दोन्ही तालुक्यातील प्रत्येक गावातील वाड्या वस्तींवर जाऊन मतदारांशी आस्थेवाईकपणे संवाद साधत आहेत. दुष्काळी स्थितीत थेट दारात येऊन आपल्या समस्या अडीअडचणी जाणून घेतल्याने, वेदनांवर फुंकर मारल्याने मतदारांमध्ये चैतन्याचे आशादायक वातावरण निर्माण झाले आहे. शेतकरी, शेतमजूर, महिला वर्ग आदींकडून त्यांना भरघोस सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. हे पाहून प्रस्थापित नेत्यांनी देखील शैलाताई गोडसे यांचा आत्ताच धसका घेतलेला दिसून येत आहे. पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी या गावभेटी दरम्यान तेथील मतदारांना शैलाताई यांच्या या संवाद दौऱ्याबद्दल विचारले असता त्यांनी अशा प्रकारे प्रतिक्रिया दिली आहे.
आमच्यासारख्या गोरगरिबाचा न्याय गोरगरिबाला न्याय मिळवून दिला किंवा हाय ना आमच्यासारख्या गोरगरिबासांची कामं केली तर तुमच्यासारख्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी आम्ही. आणि इथं कसं आहे गावामध्ये आता किती वर्ष झालं म्हणजे तरी इथं घरकुलं नाही ती आलेली कुणाला. घरकुलं मिळली पाहिजे गोरगरिबासांना किंवा शौचालय मिळलं पाहिजे गोरगरिबासांसाठी. म्हणजे मला जसं मिळलंय तसं अनेक महिला जातात बाहेर, त्या महिलांना सुद्धा शौचालय मिळलं पाहिजे. रस्ते.
नव आता हे आमच्या गावात लक्ष्मी टाकळीला आलेले आहे शैलाताई काय, त्यामुळं आम्ही त्यांचा आभार मानत आहे, कारण आमचं मतदान म्हणजे त्यांनाच राहणार आहे. एक सांगायचं म्हटलं तर बरं का, मतदान ही शैलाताईलाच राहणार, कारण आम्ही ब- शिवसेनेचंच पहिल्यापासून आहे. ते
तुमच्या गा आजपर्यंत जे विद्यमान लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी आपल्या गावातल्या समस्या सोडवल्या आहेत.
हं. नाही काय
विद्यमान इथं धरून. हं.
नाही, काय नाही काय.
गेल्या अनेक वर्षांपासून अ, आपल्या तालुक्याचे जे लोकप्रतिनिधी करत आहेत विद्यमान लोकप्रतिनिधी, तर त्यांच्याकडून तुमच्या सर्व समस्या सुटल्या आहेत असं तुम्हाला वाटतं का?
हं. नाही.
बरं, इथून पुढे तुमच्या का- काय अपेक्षा आहेत?
काय अपेक्षामध्ये गाव सुधारणा, चांगले रस्ते, गाव हे असं व्हावं ही आमची अपेक्षा आहे, दुसरं काय आहे आम्हाला.
गावाची सुधारणा व्हावी, पुन्हा पाणी म्हणा, रस्ते म्हणा, काय शौचालय, ही हीच हो ही आमची इच्छा आहे. दुसरं काय आम्हाला काय माहीत.
म्हणजे आज तागायत ज्या काही मूलभूत समस्या आहेत, रस्ते, पाणी, वीज, श- शौचालय, या पूर्णपणे आज देखील सुटल्या नाहीत असं तुमचं म्हणणं आहे?
हां. नाही नाही नाहीच की, सुटल्याच नाही ते.
गेले अनेक दिवसापासून मी पंढरपूर मंगळवेढा ह्या दोन्ही तालुक्यांमध्ये गावभेट दौरे सुरू आहेत. प्रत्येक गावामध्ये ग्रामीण भागात त्या त्या गावातल्या अनेक समस्या आहेत. महिला वर्गांना पण भेटी घेते मी, तर महिला वर्गांमधून सुद्धा त्यांच्या अनेक समस्या सांगितल्या जातात. काही भगिनींचं असं म्हणणं आहे की गावामध्ये शौचालय नाही, रस्ते व्यवस्थित नाही, नळाला पाणी व्यवस्थित येत नाही किंवा त्या गावामध्ये गटारी व्यवस्थित नाही आहेत आणि या गटारी व्यवस्थित नसल्यामुळं त्या गावातल्या नागरिकांचं आरोग्य धोक्यामध्ये जातं. लाईटचे जे काही पोल असतात, ते कनेक्शन असतात, त्याच्यासाठी धोका निर्माण होतोय. अशा अनेक अडचणी आहेत म लोकांच्या. तसेच ह्या आता लक्ष्मी टाकळी ह्या गावामध्ये मी आज आले असताना इथल्या समस्या अशा आहेत की इथल्या लोकांना, इथल्या माता भगिनी म्हणतात की आमच्या मुलांना रोजगार नाही, हाताला काम नाही, तर ह्यांच्यासाठी काम व्हावं, काम मिळावं हाताला. शासनानं मेगा भरती अजून कधी होते माहीत नाही आहे, परंतु मी परवाच आपल्या इकडे आले होते पंढरपूरला, केंद्रीय उद्योगमंत्री अनंत गीते साहेब यांनाही मी स्वतः निवेदन दिले की आपल्या इकडे M I D C area सुरू करावा, जेणेकरून आपल्या इथल्या तरुणांच्या हाताला काम मिळेल. पंढरपूर असेल, मंगळवेढा असेल, ह्या दोन्ही तालुक्यामध्ये शहराच्या ठिकाणी M I D C area झाला पाहिजे आणि इथल्या तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे.
पुढे या तुम्ही, पुढे पुढे येतो.
तसेच मंगळवेढा तालुक्यामध्ये फिरत असताना तिथल्या दुष्काळाची बी दाहकता अतिशय मोठी आहे. आपल्या पंढरपूर तालुक्यामध्ये नदी आणि कॅनल दोन्ही असल्यामुळं दुष्काळ आहे, परंतु मंगळवेढा तालुका इतका दुष्काळ ह्या भागामध्ये नाही आहे. त्या भागातल्या लोकांच्या समस्या तर आणखी वेगळ्या आहेत. प्रत्येक गावामध्ये जात असताना, प्रत्येकाच्या घरी जात असताना प्रत्येक जण, प्रत्येक मतदार व्यक्तिशः त्याच्या समस्या सुद्धा मला सांगतोय.
नाही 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 नाही
प्रत्येक व्यक्ती म्हणजे आता अशा व्यक्तीच्या काही समस्या आहेत की परवा एका महिलेनं मला सांगितलं की माझ्या रेशन कार्डवर नाव नोंदलं जात नाही, मी किती वेळा तक्रार केली, किती वेळा मी पाठपुरावा केला बीडीओकडे, परंतु माझं ते काम होत नाही.
फक्त ह्या एकट्याला घे, पुढे घ्या, पुढे घ्या, एकट्याला घ्या फक्त. हां, बरोबर.
बघा, प्रत्येकांच्या घरापर्यंत पोहोचल्यामुळं त्याच्या अगदी छोट्या छोट्या व्यक्तीच्या अडचणीसुद्धा सांगितल्या जातात आणि मग त्याच्यासाठी मतदारांच्या काय अपेक्षा आहेत, त्यां त्यांच्या नेमक्या काय समस्या आहेत, काय करायला पाहिजे, हे सगळं मला ह्या गावभेट दौऱ्याच्या संदर्भानं हा सगळा अभ्यास होतोय आणि मतदारांच्या समस्या सोडवण्यासाठी मला अडचणींना त्यांच्या काय काय अडचणी असतील त्याच्यासाठी मार्ग काढण्यासाठी मी प्रयत्नशील राहते. अनेक मोठ्या छोट्या छोट्या अडचणी असतील त्या ठीक आहे. काही अपंग लोक भेटतात मला, ते सांगतात की आमच्या समाज कल्याण जिल्हा परिषदच्या समाज कल्याण विभागामार्फत अपंगांसाठी काही योजना आहेत, काही वस्तूंचा ला लाभ दिला जातो त्यांना. परंतु अशा कालच मी बोहाळी गावामध्ये गेले होते दोन दिवसापूर्वी, पंढरपूर तालुक्यातलेच. तिथली एक अपंग महिला आहे, शिकलेली आहे, सुशिक्षित, एज्युकेटेड आहे, परंतु साधी पिठाची गिरणी तिने ॲप्लिकेशन केलं तर तिला ती मिळत नाही. म्हणजे समाजामध्ये लोकप्रतिनिधींचं लक्ष नाही. त्या त्या भागातले लोकप्रतिनिधी असतील त्या समाजांना शासनाच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. आपल्या घरातल्या द्यायचे नाहीत, परंतु शासन ह्याच्यावर एवढा मोठा खर्च करतंय, परंतु त्या लोकांपर्यंत त्या योजना पोहोचत नाही आहेत. अशा अनेक आपल्या तहसीलच्या महसूलच्या योजना असतील, महसूलची कामं असतील, अशा अनेक योजना आहेत. ज्या महिला अशा काही आहेत की ग गोरगरीब महिला आहेत, गोरगरीब लोकांचं म्हणणं आहे की आमच्यासाठी जो काम करेल, आमच्या समस्या जाणून घेईल, आम्हाला न्याय मिळवून देईल, अशा व्यक्तीच्या आम्ही नक्कीच पाठीशी उभं राहू. आणि लोकांचा हा ठाम विश्वास आहे. आणि मी म्हणेन की ह्या लोक मला किती विश्वास देतात ह्यापेक्षा समाजामधले काही प्रश्न आहेत, समाजामधल्या काही समस्या आहेत, ह्या हा अभ्यास मला ह्या निमित्तानं मिळतो. ह्या गावभेट दौऱ्यानिमित्तानं हा खूप मोठा अभ्यास मला अनुभवातून शिकायला मिळतोय आणि ही अनुभवाची शिदोरी नक्कीच मला ह्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी उपयोगी पडणार आहे. आज मोठा दुष्काळ त्या त्या भागामध्ये आहे, त्या त्या भागामधली दुष्काळाची भीषणता आहे आणि ती भीषणता शासनाने अजूनसुद्धा मंगळवेढा तालुक्यामध्ये म्हणावं असे टँकर सुरू केले नाहीत. आपल्या पंढरपूर तालुक्यामध्ये काही गावं आहेत, बोहाळी गावाचंच उदाहरण घ्या. आत्ताच म्हटलं मी परवाच दिवशी बोहाळी गावामध्ये गेले, परंतु तिथं गावामध्ये पिण्यासाठी पाणी नाही. प्रत्येकजण प्रत्येक वाड्या वस्त्यावर जाऊन शेतातनं जाऊन गावात पिण्यासाठी सांडण्यासाठी पाणी आणतोय. अजून तिथं टँकर सुरू केले नाहीत. त्या गावातल्या लोकांना मी सांगितले, कारण शासनाचा नियमच असा आहे की ग्रामपंचायतनं मागणी केल्याशिवाय टँकर मिळत नाही. तुम्ही ग्रामपंचायतनं मागणी ठराव द्या महसूल विभागाला आणि मी स्वतः तुम्हाला तुमचा टँकर सुरू करण्यासाठी प्रयत्नशील राहीन. अशा अनेक समस्या आहेत, त्या समस्यासाठी मी त्यांना शब्द देते, विनंती करते, नक्कीच तुमच्या समस्या असतील त्याच्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. हा अभ्यास माझ्यासाठी खूप मोठा लाख मोलाचा उपयोगी आहे भवितव्यात मला काम करण्यासाठी. धन्यवाद. म्हणजे समाजामध्ये लोकप्रतिनिधींचं लक्ष नाही, त्या त्या भागातले लोकप्रतिनिधी असतील त्या समाजांना शासनाच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. आपल्या घरातल्या द्यायचे नाहीत, परंतु शासन ह्याच्यावर एवढा मोठा खर्च करतंय, परंतु त्या लोकांपर्यंत त्या योजना पोहोचत नाही आहेत. अशा अनेक आपल्या तहसीलच्या महसूलच्या योजना असतील, महसूलची कामं असतील, अशा अनेक योजना आहेत. ज्या महिला अशा काही आहेत की ग गोरगरीब महिला आहेत, गोरगरीब लोकांचं म्हणणं आहे की आमच्यासाठी जो काम करेल, आमच्या समस्या जाणून घेईल, आम्हाला न्याय मिळवून देईल, अशा व्यक्तीच्या आम्ही नक्कीच पाठीशी उभं राहू. आणि लोकांचा हा ठाम विश्वास आहे. आणि मी म्हणेन की ह्या लोक मला किती विश्वास देतात ह्यापेक्षा समाजामधले काही प्रश्न आहेत, समाजामधल्या काही समस्या आहेत, ह्या हा अभ्यास मला ह्या निमित्तानं मिळतो. ह्या गावभेट दौऱ्यानिमित्तानं हा खूप मोठा अभ्यास मला अनुभवातून शिकायला मिळतोय आणि ही अनुभवाची शिदोरी नक्कीच मला ह्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी उपयोगी पडणार आहे. आज मोठा दुष्काळ त्या त्या भागामध्ये आहे, त्या त्या भागामधली दुष्काळाची भीषणता आहे आणि ती भीषणता शासनाने अजूनसुद्धा मंगळवेढा तालुक्यामध्ये म्हणावं असे टँकर सुरू केले नाहीत. आपल्या पंढरपूर तालुक्यामध्ये काही गावं आहेत, बोहाळी गावाचंच उदाहरण घ्या. आत्ताच म्हटलं मी परवाच दिवशी बोहाळी गावामध्ये गेले, परंतु तिथं गावामध्ये पिण्यासाठी पाणी नाही. प्रत्येकजण प्रत्येक वाड्या वस्त्यावर जाऊन, शेतातनं जाऊन गावात पिण्यासाठी, सांडण्यासाठी पाणी आणतोय. अजून तिथं टँकर सुरू केले नाहीत. त्या गावातल्या लोकांना मी सांगितले, कारण शासनाचा नियमच असा आहे की ग्रामपंचायतनं मागणी केल्याशिवाय टँकर मिळत नाही. तुम्ही ग्रामपंचायतनं मागणी ठराव द्या महसूल विभागाला आणि मी स्वतः तुम्हाला तुमचा टँकर सुरू करण्यासाठी प्रयत्नशील राहीन. अशा अनेक समस्या आहेत, त्या समस्यासाठी मी त्यांना शब्द देते, विनंती करते, नक्कीच तुमच्या समस्या असतील त्याच्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. हा अभ्यास माझ्यासाठी खूप मोठा लाख मोलाचा उपयोगी आहे भवितव्यात मला काम करण्यासाठी. धन्यवाद.